नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील महिलांसाठी काही नवीन योजना आज घेऊन आलोय. 6 प्रकारच्या योजना आहेत, त्या आपण पूर्ण डिटेल्समध्ये बघूया थोड्या थोड्या. पहिली जी आहे ती महिला स्वर्णिमा योजना आहे. दुसरी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. तिसरी मुद्रा योजना, चौथी प्रधानमंत्री रोजगार युवा योजना, पाचवी उद्योगिनी योजना आणि सहावी जी आहे ते विपणन सहाय्य योजना. या योजनेचा तपशील आपण खालील प्रकारे बघू, एक वन बाय वन. पहिली जी आहे ते महिला स्वावलंबना योजना जी आहे ती सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाने ज्या मागासवर्गीय ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हे स्वतः त्यांनी काम करावं, स्वयंरोजगार मिळावा, त्यासाठी त्यांना 2 लाख रुपये असं कर्ज दिलं जातं. त्याचं जे वार्षिक व्याज असतं ते 5% असतं. त्यामुळे त्यांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाते. या योजनेचं एक उद्दिष्ट आहे. आणि ही ही जी योजना आहे ते NBCFDC म्हणजेच National Backward Classes Finance and Development Corporation यांच्याद्वारे ती सुरू केली गेली आहे आणि नोडल एजन्सी म्हणून काम करणाऱ्या राज्य चॅलेंजिंग एजन्सी याद्वारे ते लागू केली गेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे कुटुंबाचं जे उत्पन्न असेल, वार्षिक उत्पन्न ते 3 लाख रुपयापेक्षा जास्त नकोय, 3 लाख रुपयापेक्षा 3 लाख रुपयापर्यंत पाहिजे. दुसरी गोष्ट, महिला उद्योजकाला चालना व प्रोत्साहन मिळावे यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 14 डिसेंबर 2017ला हे धोरण मंजूर केले आणि महाराष्ट्र जो आहे तो महिलांसाठी उद्योजक धोरण करणारा हा देशातील पहिला राज्य बनलाय त्यावेळेस. त्याच्यासाठी महिलांना फायदा व्हावा यासाठी या धोरणानुसार महिला उद्योगांची व्याख्या अशी आहे की महिला उद्योजकांना एक गट ज्याने या प्रकल्पासाठी 100% अर्थसहाय्य दिले आहे आणि किमान 50% महिला कर्मचारी या सेवेत म्हणजे कामामध्ये घेतलेले आहेत, जे सेवा करणे आहेत. दुसरी गोष्ट, धोरणात असे म्हटले आहे की महिला उद्योजकांना प्रकल्पाच्या भांडवलाच्या गुंतवणुकीच्या 15% ते 35%च्या प्रमाणात 5% व्याजदराच्या दराने म्हणजे जवळजवळ 15 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंतची आर्थिक मदत मिळेल असं त्यांनी म्हटलंय. तर त्याचबरोबर प्रकल्पांना, उद्योगांना दर युनिट शुल्काऐवजी म्हणजे 7 रुपये ते 8 रुपये युनिट असतं रेग्युलरली, त्यांना 1 ते 2 रुपया प्रति किलो जे युनिट असेल ते त्यांना दिलं जाईल. औद्योगिक युनिटमधून प्रत्यक्ष उत्पादन सुरू झाल्यावर कर्जाचे जे वितरण असेल ते वर्षात समान रक्कम किंवा हप्त्याने होईल. दुसरी योजना जी आहे ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महाराष्ट्र सरकारने रिसेंटलीच ती लॉन्च केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 5 जणांचं जर कुटुंब असेल, कुटुंब एकत्र फॅमिली असेल, तर त्यांना वर्षाला 3 जे गॅस सिलेंडर असतील ते मोफत दिले जाणार आहे. गॅस सिलेंडर जे असतील ते तुमचं HPचं असू द्या, भारत गॅस असू द्या किंवा दुसऱ्या इंडियन गॅस म्हणजे जे कुठलीही कंपनी असू द्या, त्या 3 जे गॅस असतील ते वर्षाला मोफत मिळणार आहे. यासाठी ज्या गरजू कुटुंबांना, ज्याच्या कुटुंबाची आर्थिक जी परिस्थिती आहे ते खूप गरिबीची आहे, त्यासाठी त्यांना मदत करता यावी म्हणून अशा कुटुंबांना सरकारने हा उपक्रम सुरू केला आहे. 5 जणांच्या कुटुंबाला दरवर्षी 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते मोफत दिले जाणार आहे. महाराष्ट्रातील कुटुंबांना आर्थिक मदत देणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा प्रकल्पाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. म्हणजे हे योजनेचा एक उद्दिष्ट आहे तो. त्याच्यानंतर तुमची तिसरी जी आहे ते मुद्रा योजना. भारत सरकारचा हा उपक्रम आहे ज्याच्या उद्देशाने व्यावसायिक कर्ज देऊन देशातील महिलांची स्थिती सुधारणे आणि त्यांचे समर्थन करणे, जेणेकरून त्या आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि स्वावलंबी राहू शकतील. कर्जाची मंजुरी घेतल्यानंतर त्यांना मुद्रा कार्ड दिले जाते. 10% रक्कम काढण्याच्या मर्यादेसह क्रेडिट कार्ड प्रमाणे वापरता येतील किंवा काम करेल. या योजनेमध्ये व्यवसायाचा प्रकार, विस्ताराची पातळी आणि कर्जाच्या उद्दिष्टानुसार विविध प्रकारच्या योजना आहेत. शासनाने या योजनेअंतर्गत कर्जाची जी मर्यादा ठेवली ती 10 लाख रुपये इतकी आहे. प्रधानमंत्री रोजगार युवा योजना PMRY म्हणून ओळखली जाणारी ही योजना महिला उद्योजकांसाठी सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दोन्ही दृष्टीने एक उत्तम योजना आहे. या योजनेचे उद्दिष्ट महिला उद्योजकांना त्यांच्या माध्यमातून कौशल्य आधारित स्वयंरोजगार निर्माण करणे आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी वापरला जाणाऱ्या चंचल बुद्धी किंवा ऍक्टिव्ह जे पणा असतो त्यावर लक्ष केंद्रित करून त्यांना स्वावलंबी करणे हा उद्दिष्ट आहे. या योजनेत शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागाचा समावेश आहे आणि खर्च, पात्रता आणि अनुदान मर्यादेत प्रत्येक दुरुस्ती करून विकसित केले गेले आहे. कर्ज अनुदानाची जी रक्कम असेल प्रकल्पाच्या खर्चाच्या ते 10% आहे. प्रतिबंध म्हणून प्रत्येक कर्जदारास 12,500 रुपये दिले जातील. ही योजना उद्योग, व्यापार आणि सेवा क्षेत्रातील सर्व प्रकारच्या उपक्रमांना लागू आहे. त्यासाठी वयोमर्यादा जी दिली आहे ते 35 वर्ष आणि व्यवसायासाठी कर्जाची जी मर्यादा असेल ते 2 लाख, तर सेवा आणि उद्योगासाठी 5 लाख रुपये असेल. जी पाचवी योजना आहे ती उद्योगिनी योजना. उद्योगिनी योजना म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून स्वावलंबी होण्यास प्रोत्साहन करते आणि असे करण्यास सक्षम होण्यासाठी त्यांना आत्मविकास करण्यात मदत करते. ही योजना नवोदित महिला उद्योगांना कर्ज देण्याचे आणि खाजगी क्षेत्राच्या दरात तुलनेत चांगले व्याज दराद्वारे तसेच कर्ज घेणाऱ्या विश्वासासह स्रोताद्वारे प्रोत्साहित करते. कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 40,000पेक्षा कमी पाहिजे.
त्यासाठी ही योजना लागू केली गेली आहे. विशेषतः म्हणजे व्यापार आणि सेवा क्षेत्रातील कर्जास प्रोत्साहन करतात आणि त्यासाठी कॅपची रक्कम जी असेल, कॅपिटल रक्कम जी असेल ते 1 लाख रुपयापर्यंत असेल. सहावी जी आहे ती विपणन सहाय्य योजना. विपणन सहाय्य योजना म्हणजे जे आंतरराष्ट्रीय व्यापार जो चालतो, म्हणजे तिथे जर आपल्याला भाग घ्यायचा असला, कुठले इव्हेंट जर असले, तर त्यासाठी एका इव्हेंटसाठी ही जी योजनेसाठी ना 30 लाख रुपये एका इव्हेंटसाठी मिळतात आणि अमेरिकेसारख्या देशासाठी 40 लाख रुपये मिळतात. आणि जे देशांतर्गत प्रदर्शन, जसे व्यापार मेळाव्याचे बजेट, खर्चाच्या विविध घटनांवर अवलंबून असते. जसं की म्हणजे फॅब्रिकेशन झालं, त्याचं बांधकाम झालं किंवा मंडप शुल्क, साहित्य, वाहतूक वगैरे हे भाड्याने आणलेले, ह्या इतक्या गोष्टीचा जे बजेट असेल ते त्याच्यात इन्क्लूड असतं. या प्रकारे म्हणजे प्रदर्शन, व्यापार मेळावे साधारणपणे जास्तीत जास्त जे अमाऊंट असेल ते 45 लाख रुपयापर्यंत असेल. आणि जर तुम्हाला या मेळाव्यात भाग घ्यायचा असेल तर त्याचं जे अमाऊंट असेल ते 15 लाख रुपयापर्यंत असेल. आकार आणि एंटरप्राइज आधारावर उद्योजकांना एअरफेअरच्या 25 ते 95% आंतर आर्थिक सहाय्य दिले जाईल असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमास सह प्रायोजित करण्यासाठी वित्तीय सहाय्य जास्तीत जास्त 5 लाख रुपये आणि कमी असलेल्या निव्वळ खर्चाच्या 40% मर्यादित असतो किंवा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, या नवीन नवीन योजना आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलसोबत जोडून राहा. लवकरच भेटूया एका नवीन योजनेसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.